MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रतिनिधी अमित राठोड. सोलापूर शिवसेना सहकार सेनेच्या जिल्हा संघटकपदी उमेश भाऊ काळे यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर येथे धाराशिव ओबीसी व्हीजेएनटी जिल्हा अध्यक्ष कमलाकर बापू दाणे यांनी शाल व गुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी जिल्हा सचिव प्रभाकर दादा बनसोडे, किरण अमित राठोड, स्वप्नील कांबळे, महेश काकडे, महेश चव्हाण आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.